JAI HIND TIMES, साथ तुमची, बातमी आमची.
महाराष्ट्राच्या विधानसभेत विरोधकांच्या नजरेला नजर भिडवून त्यांच्यावर तुटून पडणारा लढवय्या आमदार, कुठल्याही परिस्थितीला सामोरे जाऊन कितीही संघर्ष करण्याची तयारी असलेलं नेतृत्व म्हणून आमदार भास्कर जाधव यांची ओळख आहे. पण आज त्यांचं एक वेगळंच रूप पाहावयास मिळालं. चक्क घरकाम करणाऱ्या मुलीच्या लग्नात आमदार भास्कर जाधव यांचे अश्रू अनावर झाले. गुहागर तालुक्यातील पांगारी या गावातील सुप्रिया पाटील ही मुलगी आमदार भास्कर जाधव यांच्या घरी गेल्या आठ वर्षांपासून कामाला होती. पण तिचा स्वभाव, प्रामाणिकपणा यामुळे तिनं जाधव कुटुंबातील सर्वांचंच मन जिंकलं आणि आमदार भास्कर जाधव यांनी आणि त्यांच्या कुटुंबियांनी सुद्धा तिला स्वतःच्या मुलीप्रमाणेच प्रेम दिलं. त्यामुळे तिचं लग्न ठरल्यानंतर मुलीप्रमाणे सर्व काही करून तिला तिच्या घरी पाठवले. सुप्रियाच्या लग्नासाठी इतर सर्व कार्यक्रम पुढे ढकलून आमदार जाधव हे पत्नी, मुले, पुतणे, सुनांसह पांगारी गावातील सडेवाडीमध्ये लग्नाच्या मुहूर्तावर पोहोचले. लग्न लागलं, सात फेरे झाले. त्यानंतर जाधव कुटुंब जेव्हा तिला भेटायला गेलं तेव्हा भास्कर जाधव यांचा कंठ दाटून आला. सुप्रियानं त्यांची पत्नी सौ सुवर्णा जाधव आणि सून सौ स्वरा यांना कडाडून मिठी मारली आणि रडू लागली. तेव्हा मात्र त्यांच्या अश्रूंचा बांध फुटला. काही वेळानं स्वतःला सावरत त्यांनी मुलाला आणि तिच्या सासरच्या मंडळींना सांगितलं, सुप्रिया ही माझ्या मुलीसारखी नव्हे तर माझी मुलगीच आहे. ती लक्ष्मी आहे तुमच्या घराची. ती नक्कीच भरभराट करेल. त्यामुळे तुम्ही सुद्धा तिला मुलीप्रमाणे प्रेम द्या.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी JAI HIND TIMES चॅनेलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.